तुझ्या पोरासाठी, पोराच्या बड्डेला आहे ना मटका फोडते, हिच्या पोराच्या बड्डेला काहीतरी गिफ्ट घेते. हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. आपले गणपती बाप्पा एकदम लाल लाल झालेले आहे ना. अंगारक चतुर्थी होती आणि संकष्टी चतुर्थी असो, अंगारक चतुर्थीला आपण जास्वंदीचं फुल एक तरी वाहिलं पाहिजे बाप्पांना. त्यामुळे मी भरपूर सारी फुलं आणली आणि बाप्पांना वाहिली. आमच्या घराजवळच आहे ना जास्वंदीचं झाड आहे, तर मी लांबूनच बघितलं, त्याला खूप सारे फुलं होते. मी काही फुलं तोडून आणली आणि बाप्पांची पूजा केली. या बॉक्समध्ये ना राहुलचे शूज आणि सॉक्स आहे, तर तो मला मुद्दाम बोलला की तुझ्यासाठी काहीतरी आणलंय म्हणून मी बघते, तर त्याचे शूज दिसले, त्याने त्याच्यासाठी आणले होते. तर मग त्याने थोडा मजाक केला माझ्यासोबत. हाय हॅलो सर्वांना शुभ दुपार. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाची चरणी प्रार्थना. आणि सर्वांना संकष्टी नाही अंगारक चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. अंगारक चतुर्थी आज, ज्याला आपण मंगळी चतुर्थी पण म्हणतो. तर मस्त आता गणपती बाप्पांची पूजा तर सकाळी सकाळी झालेली माझी. आणि राहुल आहे ना शूज घेऊन आला, पूजाला दाखवतोय तो. पूजा बघते कसा आहे. मला कलर नाही पटला एवढा, थोडासा असा मळकट डल डल नाही वाटत आहे.
छान आहे. नाही, छान आहे. अगं पण मग डेली यूजला असाच कलर पाहिजे, फ्रेश कलर आहे ना.
जिमसाठी घेतले का रे तू?
जिम साठी घेतले त्यांनी, स्पोर्ट्स शूज.
जिमला आहे का?
हा.
चला जाऊ द्या, मुलांना आवडताय ना. आपली चॉईस, मुलांची चॉईस जरा वेगळी वेगळी येते, सारखी नाही राहत, कारण मुलांना वेगळंच आवडतं, आपल्याला वेगळंच आवडतं. का रे राहुल? राहुल काय करतोय? ॲड्रेस टाईप करतोय का सर्वांचे? आणि प्रोटीन शेक पितोय का? खूप गरम होतोय, फॅन चालू आहे, फॅनचा आवाज येतोय आणि बाहेर कडाक्याचं उन्हाळ्यासारखं ऊन पडलंय. ओट्यावरती खूप माती माती आहे, ती उचलताय आवरताय. बांधकाम चालू आहे सध्या, त्यामुळे बाहेर जास्त विटा वगैरे पडलेला आहे. आणि आपली पूजा गेली होती डॉक्टरांकडे गेली होती चेकअपला.
सोनोग्राफी नाही, चेकअप करायचंय. डॉक्टरांकडे गेले, सोनोग्राफी करायला लावली त्यांनी, सोनोग्राफी केली. आता परत नंबर लावून लावून आले, आता परत 2 तासांनी जायचंय.
म्हणजे परत जायचं.
हा, मग हा रिपोर्ट दाखवायला जावं लागेल ना.
तर नाईकवाडी, गणेश नाईकवाडी हॉस्पिटलमध्येच तिची ट्रीटमेंट चालू आहे. आता बघू सोनोग्राफी झाल्यानंतर सांगेल ती.
डॉक्टर काय म्हणतात बघू, त्यांना दाखवायची सोनोग्राफी. सगळं व्यवस्थित आहे, काही टेन्शन नाही.
चला चला, आता तुला काहीतरी खायला बनवायचंय ना, तू बनवणार आहे तुझ्या हाताने?
नाही, तू बनवणार आहे.
आज काही आम्हाला स्वयंपाक बनवायचा नव्हता. पूजाच्या पप्पांना आणि मला दोघांना पण आम्हाला अंगारक चतुर्थीचा उपवास होता. तर दोघा मुलांसाठीच आता इथे मी काहीतरी छान मस्त रेसिपी बनवते आणि तुम्हाला पण शेअर करते. खूप भन्नाट अशी ही रेसिपी झालेली होती. तर इथे मी कांदा, टोमॅटो, शिमला बारीक कापून घेतली. पनीरचे पण एकदम बारीक बारीक काप केले आणि ओरिगॅनो टाकला. त्यामध्ये मला आता चिली फ्लेक्स टाकायची होती.
पण बॉटल आहे ना संपलेली आहे, तर मला माहीत नव्हतं संपलेली आहे. तर मग मी काय केलं, काश्मीरी मिरची होती माझ्याकडे, ती मिक्सरला थोडीशी क्रश करून घेतली आणि ती टाकते. मुलांना आहे ना असं काहीतरी चटपटीत खायला दिलं ना तर मुलं खातात आणि भाज्या पण पोटात जातात. आणि राहुल पण सध्या प्रोटीनयुक्त आहार घेतो, तर त्याच्यासाठी पण बनवते. आणि पूजाला पण माझ्या हातचे पदार्थ खायला आवडतात आणि प्रेग्नन्सीमध्ये तसं पण स्वतःच्या हाताने करून खायचा कंटाळाच येतो. कोणीतरी असं आयतं काहीतरी खायला दिलं ना तर फार छान वाटतं. आता यामध्ये थोडंसं चीज पण किसून टाकलं आणि पुन्हा हे चांगलं मिक्स करून घेते. तर यामध्ये आता थोडंसं लाल तिखट आणि किचन किंग मसाला आणि हळद पावडर टाकते. तर मसाले आपल्या आवडीनुसार आपण टाकू शकतो, नाही टाकले तरी पण चालतात. पण पूजा बोलली की थोडंसं तिखट बनव, म्हणून मग मी बनवते. बऱ्याच वेळेस मी ग्रिल ब्रेड सँडविच बनवते, त्यासाठी ना ह्या सर्व काही भाज्या वापरते. पण आज मी ना इथे ब्राऊन ब्रेड किंवा साधा मैद्याचा ब्रेडचा वापर नाही करत आहे, मी चपातीचा वापर करते. तर ताज्याच चपात्या बनवल्या होत्या, त्यावरती थोडासा टोमॅटो सॉस टाकायचा होता, पण माझ्याकडून जास्तच पडला. संपूर्ण चपातीला आता सॉस लावून घेते. चमचा काही सापडत नव्हता, त्यामुळे मी सुरी घेतली. सुरीच्या साहाय्याने सर्व चपातीला सॉस लावला आणि त्यानंतर एकाच साईडला आपल्याला भाज्यांचं स्टफिंग टाकायचं आहे. जितकं मावेल तितकंच टाकायचं, खूप जास्तही टाकायचं नाही. आणि त्यावरती आपल्याला थोडंसं चीज स्प्रेड करायचं आहे, नाही केलं तरीही चालेल, पण मी नॉर्मल थोडंसं टाकलं अजून. आणि असं दुमडून घ्यायचं आहे, अशा प्रकारे करायचं आहे. त्यानंतर यावरती ना साजूक तूप लावते मी, हेल्दी रेसिपी व्हावी यासाठी साजूक तूप लावते. तुम्ही बटर पण लावू शकता. आणि शेगडीवरती इथे मी लोखंडी ग्रिल पॅन ठेवलेला होता, गरम झालेला होता पॅन. पॅनला डायरेक्ट तूप लावलं ना तर ते पॅनलाच लागून राहतं, त्यामुळे चपातीला तूप किंवा बटर लावायचं आणि वरतून पण तूप किंवा बटर लावून घ्यायचं. खालची बाजू चांगली शेकली गेली की लगेच आपल्याला ही चपाती पलटी करायची आणि दुसरी वरची बाजू पण शेकून घ्यायची आहे अशा प्रकारे. तर जवळपास मिडियम गॅसवरती 5 किंवा 7 मिनटं आपल्याला ह्या भाज्या आहे ना आतमधल्या वाफेल अशा प्रकारे हे शेकून घ्यायचं आहे. तर खूप भारी लागलेली होती ही रेसिपी, म्हणजे हा पदार्थ, तर नक्की करा. आणि त्यानंतर बरेच लाडू बनवायचे होते, तर इथे मेथीचे लाडू बनवलेले होते, खारीक खोबऱ्याचेही बनवलेले होते.
दमले आज सगळे का ग?
दमले मग आता काय, आपलं कामच आहे बाई.
उपास तापास. मम्मी, तुझ्या तोंडाला पाणी नाही आलं का?
नाही बाई, ताक पिलं ना मी, ताक पिलं मी साखर टाकून पोट भरलं माझं आता.
हम्म.
राहुलने ताक आणून दिलं होतं ना, तिखट मिठाचं खायचं नाही ना आज काय.
आज अंगारकी ना.
त्याला नाही पहिले.
कसं झालं? मस्त झालं ना मम्मी? खरंच खूप मस्त झालंय बरं का.
तू मला उपवास आहे आणि.
म्हणू नको मस्त झालं मस्त झालं.
<laughs>
भूक लागली एकतर.
अण्णा लय सिम्पल रेसिपी होती, मम्मीनेच बनवलं.
ब्राऊन ब्रेड पेक्षा चपातीमध्ये छान लागलं.
हा, व्हेज ग्रिल सँडविच पेक्षा हे टोकोज भारी झाले.
ब्राऊन ब्रेड आणायचाच नाही आता.
पनीर चपाती टोकोज
किती छान आहे.
आणि इकडे आमची पॅकिंग चालू आहे.
होतं, खूप भारी लागणार आहे, पण आता मला उपवास आहे ना, मी नंतर खाईन. मी सिल्वर फॉईल पेपर कापते. लाडू बनवले आम्ही, तर ते पॅकिंग करायचे. बसल्या बसल्या ते काम करते. आणि एवढे डबे आणले, आता आणले का रे?
हे सगळे नवीन डबे आणलेले.
पप्पा काय करताय दाखव.
मसाले पॅक करताय.
संध्याकाळची वेळ झालेली होती. दिवसभर आम्ही लाडूच बनवत होतो आणि इकडे राहुल दादा यांना पॅकिंग करतोय बॉक्स. तर त्याचं हे रोजचं काम असतं आणि कुरिअर सेंटरमध्ये द्यायचं होतं सर्व. 7:30 वाजले होते, स्वयंपाकाची वेळ झालेली होती. आज मी मस्त कढी पकोडा बनवते. खरं तर डाळ भातच बनवते मी, पण कालच डाळ भात केला, त्यामुळे मग आज मी कढी बनवली आणि कढीला मी हळद खूप कमी टाकते आणि खूप छान झालेली होती. हाय हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ. 7:30 वाजले आणि आम्ही स्वयंपाक बनवतोय, मी आणि पूजा. पूजा नाही बनवते, पूजा फक्त मोदक बनवते. मीच बनवला सर्व स्वयंपाक. चपात्या झाल्या, भात झाला, कढी टाकलेली इथे आणि बेसन पीठ भिजवलं आहे भजीसाठी. आणि पूजा मॅडम मस्त तिच्या हाताने मोदक बनवताय. तिला खूप छान मस्त मोदक येतं ना. तर मी सुकं सारण बनवलं, खोबरं आणि साखर, आणि तिला बोलली की मस्त मोदक बनव. तर हे बघा छान असे छोटे छोटे तिने मोदक बनवले. आज अंगारकी चतुर्थीला आहे ना पुरणाचे मोदक करतात, पण आता तुम्हाला माहितीच आहे दिवसभर लाडू करत होतो, पुरण टाकायला काही वेळ नव्हता आणि इतकं करायलाही वेळ नव्हता आणि कोणाला पुरणपोळी पण आवडत नाही, म्हणून मग राहुलला बोलली बाहेरून मोदक पण आण, प्रसाद पण आण आणि घरी पण तळणीचे मोदक तळते. तळणीचे मोदक आवडतात आम्हाला सर्वांना. तर आता आधी मोदक तळते, नंतर भजी तळते. आणि कढी पकोडा जेवण आहे आमचं, म्हणजे रात्रीचा स्वयंपाक. काल आम्ही डाळ पोळी केली होती ना, वरण भात, त्यामुळे आज डाळ भात नाही केला आणि म्हणून मग कढी केली. पूजाला पण आवडते ना, तर ती पण बोलली की कढी बनव मम्मी. तर चला झालेली आहे कढी. पूजाने मोदक करून दिले मला. आणि दुसऱ्या बाजूला मी आता इथे कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं होतं. तेल गरम झाल्यानंतर गॅस पूर्ण कमी केला आणि कमी गॅसवरतीच मी ना हे मोदक चांगले क्रिस्पी आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतले. खूप छान झालेले होते. आणि लोखंडी कढई, लोखंडी ग्रिल पॅन हे मला the Indus valley कंपनीने पाठवलेले आहे. खूप छान प्रोडक्ट आहे त्यांचे. भांडी खरंच खूप छान असतात, थोडी महाग असतात पण मस्त असतात. आणि बटाटा भजी खायची होती पूजाच्या पप्पांना, त्यामुळे बटाटाही थोडासा कापून घेतला.
मोदक पण छान मस्त असे तळून घेतले गोल्डन रंग येईपर्यंत. आणि आता देवांना सर्व बाप्पांना ताट वगैरे बनवते नैवेद्याचं. तर हे छोटंसं ताट आहे ना, मी ते बाप्पांसाठी बनवते आणि बाकीच्या देवांना छोटी छोटी नैवेद्य बनवतो आम्ही. तर हे ताट नंतर मग मी स्वतःलाच घेऊन टाकते खायला. आणि हे मोदक पण डिशमध्ये भरून घेतले. सकाळी मी बाप्पांना खूप सारी जास्वंदीची फुलं वाहिली होती, म्हणजे जास्वंदीच्या फुलांचा हार घातल्यासारखं लावलेलं होतं, पण ती फुलं आहे ना पटकन अशी कोमेजून जातात, सुकून जातात. तर मग मी ती सर्व काही काढून टाकली आणि मिस्टरांनी पुन्हा बाप्पांसाठी मोठा हार आणला. तर आता बाप्पांना हार घालून पूजा करते. आणि मिस्टरांनी ना दुर्वाच आणली नाही, तर खरं तर आज दुर्वा व्हायचा मान असतो, बाप्पांना दुर्वा खूप आवडते, पण ते घेऊनच आले नाही. तर म्हटलं चला असू द्या आता. तर इथे मी हार घातला आणि त्यानंतर मग बाप्पांची पूजा करून घेते. गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती मोरया, सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उट शेंदुराची, कंठी झळके माळ कंठी शोभे माळ मुक्ता फळाची.
बाप्पांची आरती झाली, त्यानंतर बाप्पांना मोदक दिला. मोदक हातावरती काही बसत नव्हता, थोडा मोठा असल्यामुळे, त्यामुळे इथे तोंडाजवळ म्हणजे सोंडेवर ठेवला आहे मी. तर चला आता राहुलने ना बाहेरून काजू कतली पण आणली होती प्रसाद, तर तोही बाप्पांना दिला. आणि अशा प्रकारे आज आमची अंगारक चतुर्थीची पूजा आरती सर्व काही झाली. खूप छान असे मस्त आपले बाप्पा दिसत आहे, खूप साऱ्या ताईंना आवडतात. आणि या वर्षीचे बाप्पा आम्ही बुक केलेले, तेही तुम्हाला दाखवू आम्ही नंतर. तर चला आता आमचं सर्वांचं जेवण बाकीच आहे. संकष्टी चतुर्थीला तरी आपण फराळ करतो, उपवासामध्ये साबुदाणा किंवा केळी फ्रूट सर्व काही चालतं, पण अंगारक चतुर्थीला आहे ना तिखट मिठाचं आम्ही खात नाही, मी तरी खात नाही. त्यामुळे मग सकाळी फक्त ताक पिलं होतं मी. आणि उपवास सोडायला कढी केली, भजी केली, भात, चपात्या, मोदक. बऱ्याच ताई म्हणतील की कढी चालत नाही, पण आमच्याकडे चालते, करतो आम्ही. चला आमचं सर्वांचं मस्त जेवण झालेलं आहे. आणि पूजा म्हणते की चल मम्मी फिरायला जाऊ बाहेर, पण एवढ्या रात्रीचं म्हटलं कुठं जाते फिरायला.
शतपावली केलेली चांगली राहते. मला डॉक्टरने सांगितलं.
हां, मी तिला बोलते इथल्या इथे मंदिरासमोर कर.
नको, मंदिरासमोर बोर होतं.
<laughs> पिंपळाचं झाड आहे ना तिथे, त्याच्यामुळे ती नको म्हणती झाडाखाली.
पुलावर जायचं. हम्म.
हां, काय करते?
मी ना
काजू कतली खाल्ली का?
रक्षाबंधनचे.
सगळे चांदीवर लागलंय तोंडाला.
हा का?
रक्षाबंधनचे साचलेले पैसे गल्ल्यात टाकते ना.
बघा बघा, कधी घेतला गल्ला?
गल्ला ना आता घेतला ग, 15 दिवस झाले.
हां, पैसे टाकले का त्यात? आहे ग,
आहे.
पण काय बरं गल्ल्यात टाकते पैसे?
आठवे हे 4000 रुपये. अगं मग बघ, फोन पेचे पैसे फोन पेवर राहता आणि मग हे पैसे खर्चून जाता ना असे.
मग पूर्ण गल्ला भरल्यानंतर आम्ही फोडू नंतर.
मग गल्ल्यात टाकायचे आणि फोडायचे नंतर, मग किती भारी वाटेल असे 5-50 हजार.
अगं छोटी घडी कर ना. अशी एक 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 टाक.
आधी 500च्या नोटा टाकू.
बारीक बारीक घडी. हे बघा, रक्षाबंधनची सर्व काही भावांकडून घेतलेली कमाई, झालेली कमाई.
कमाई झालेली, कमाई फुकटची झालेली कमाई. माझी खूप इच्छा होती असं मडक्यासारखं गल्ला घ्यायचा आणि मग तो फुल भरायचा बरं का, आणि मग तो असं फोडायचा, पण तो भेटलाच नाही मला. मग पत्र्याचं घेऊन आले.
अगं मी आणून दिला असता ना बावळट.
हा का? पण म्हटले जाऊ दे आता पत्र्याचं घेऊ, पत्र्याचं कसं मी फोडणार नाही.
अगं पण मग मी तो मटक्याचा तुला दिला असता होता ना कुंभार गल्लीमध्ये वीटभट्टी गणपती बाप्पा बघायला गेलो का, तिथं खूप सारे असे मातीचे गल्ले.
हा जाऊ दे.
काय म्हणता याला?
काय म्हणता?
काहीतरी म्हणतात ना गल्ल्याला इंग्लिशमधून.
मनी बँक.
मनी बँक नाही ग, काहीतरी दुसरंच म्हणतात.
मग मनी बँकच म्हणता.
जाऊ द्या, तर तुम्हाला माहीत असेल तर सांगा.
जाऊ दे. चांगले ना, चांगले 50-50 हजार लाख रुपये साचवायचे मला याच्यात. म्हणजे मग माझ्या पोराचा बड्डे एकदम धूमधडाक्यात झाला पाहिजे.
हे काही पण का, आताच का बघा ही <laughs> पुढचं स्वप्न बघतीये बाळाचा बड्डे करण्यासाठी <laughs> आपल्या पूजाने
हा ना. मग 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 पुढचा विचार करावा करून, पुढचा विचार करावा लागतो मम्मी.
तयारी सुरू केली आहे.
नाही तर मी कसे तुला माहिती आहे ना, दुकानात गेले लगेच गेले 2000 रुपये. त्याच्यामुळं
बघा बघा, पुढचा विचार करते, पुढची तयारी करते. हा, <laughs> नाहीतर पैसे जर जवळ असले ना पूजाच्या, पूजाला अजिबात चैन पटत नाही.
हम्म. माझ्या आयुष्यातला पहिला गल्ला आहे हा.
हा, जर झाला घातले का सर्व पैसे?
जड झाला. घातले भाऊ.
नाहीतर पूजाकडे ना अजिबात पैसा टिकत नाही. पैसे असले का लगेच खर्च, लगेच साडी घे, कपडे घे, कुर्ती घे, हे घे, ते घे, चप्पल घे, सँडल घे, बापरे.
हम्म.
त्याच्यामुळं मग बरं आहे गला, पैसे काढता येणार नाही.
हा, आता 5-6 हजार सात झाले याच्यामध्ये चांगले.
पण मटक्याचाच घ्यायचा होता तू त्याच्यापेक्षा.
हा ना. ए जाऊ दे, ऐक मम्मी, तू मटक्याचं पण घेऊन ये आणि रोज त्याच्यामध्ये 20 रुपये टाकीत जाय माझ्यासाठी.
मी का तुझ्या पोरासाठी? पोराच्या बड्डेला ना मटका फोडते, हिच्या पोराच्या बड्डेला काहीतरी गिफ्ट घेते.
आणेल आणेल मी मटका आणेल आणि त्याच्यात रोज टाकते 20 रुपये, 50 रुपये, 100 रुपये आणि मस्त आम्ही मग बड्डे साजरा करू मोठा. चला आता तुम्ही म्हणाल काय बोलताय ताई, आधी जोक चालू आहे.
तुला नाही पैसे साचवायची गरज बाई, तू तू मोठी माणूस आहे.
हा, मोठी माणूस आहे.
मी का बरं साचवते माहिती का?
बाई गं, किती कष्ट करावं लागतात.
मम्मी, मी का बरं साचवते खरं सांगते. मी जर ही कॅश ना याच्यात टाकली नसती ना, ती कॅश 2-3 दिवसांनी अशी गेली असती. म्हणून मी त्याच्यात टाकली.
माहिती मला. माहिती माहिती. चला आता 9:30 वाजले आणि इथेच व्हिडिओची एंडिंग करते. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा.
लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये.
तोपर्यंत सर्वांना गुड नाईट, शुभरात्री.
बाय बाय आणि गुड नाईट.
खूप थकली, खूप दमली मी, आता पटकन झोपून घेणार आहे.
<laughs>
<laughs>